सर्वांना जय श्री कृष्ण. अठराही पुराणाचे आयोजक श्री त्र्यंबक दीनानाथराव ढवळे, सौ शोभा त्र्यंबकराव ढवळे, स्नेहांकित कॉलनी नांदेड यांच्यातर्फे आयोजित श्री गरुड पुराण कथा दिनांक बारा नऊ दोन हजार पंचवीस ते अठरा नऊ दोन हजार पंचवीस. कथेची वेळ दररोज दुपारी दोन ते पाच या वेळामध्ये आहे. या कथेचे यजमान श्री त्र्यंबक दीनानाथराव ढवळे, सौ शोभा त्र्यंबकराव ढवळे, श्री अविनाश सतीशराव कुलकर्णी, सौ सोनाली अविनाशराव कुलकर्णी, चिरंजीव ओजस आणि मानस कुलकर्णी, श्री शैलेश त्र्यंबकराव ढवळे, सौ जयश्री शैलेशराव ढवळे, चिरंजीव द्विजेश, तसेच श्री सूर्यकांत नरहरराव जोशी, सौ शैलजा सूर्यकांतराव जोशी, समस्त ढवळे परिवार नांदेड. कथेचे ठिकाण श्री बालाजी मंदिर, स्नेहांकित कॉलनी, नांदेड. झाले.